नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल पाटील बाबा उत्सवानिमित्त वडकीकरांचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आणि मित्रांनो वडकीकरांचा हरण्या सहाव्या क्रमांकाचा मानकरी ठरला. आणि मित्रांनो, या वडकीकरांच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला तो म्हणजे मित्रांनो चिमण्या आणि पाखऱ्या. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर नक्की पुढच्या कोणत्या मैदानात पळणार आहे आणि मित्रांनो त्याचा पायरा कोणाबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण पुढे या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजे बावीस मार्चला आई काळूबाई केसरी दोन हजार पंचवीसचं भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण पठारवाडी फाटी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक एक लाख, द्वितीय क्रमांक एकाहत्तर हजार, तृतीय क्रमांकाला मित्रांनो एक्कावन्न हजार, चतुर्थ क्रमांकाला एक्केचाळीस हजार, पंचम क्रमांकाला पंचवीस हजार, सहाव्या क्रमांकाला मित्रांनो पंधरा हजार. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पळताना दिसणार आहे. मित्रांनो, काल झालेल्या मैदानात आपल्या बकासुरने सहावा क्रमांक केला आणि मित्रांनो पाच महिने गुलाल नसलेल्या हरण्याला मित्रांनो वडकीच्या हरण्याला काल गुलालात ठेवलं. तर मित्रांनो, आपला बकासूर बावीस तारखेला होणाऱ्या मैदानासाठी मित्रांनो सज्ज झाला आहे. आणि नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, आपल्या बकासुरचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते पाहूया. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या बकासुरचा पायरा मित्रांनो शिरसवडीच्या रायफलबरोबर असू शकतो, कारण मित्रांनो मागच्या काही मैदानात मित्रांनो आपल्या बकासूरला प्रथम क्रमांक मिळाला नाही. तर मित्रांनो, नक्कीच मोहित शेठ धुमाळ उद्या टॉपचं नियोजन करतील आणि मित्रांनो नक्कीच आपला बकासूर आणि शिरसोडी रायफल उद्या पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्या बकासूरला आणि शिरसोडीच्या रायफलला उद्याच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो आपला बकासूर गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.